स्वाभिमानी शेतकरी संघटना शाखा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे दक्ष व धडाडीचे नेते माननीय श्री भीमन्ना बिरादार यांच्या वतीनं जत तहसील कार्यालयाकडे अन्न सुरक्षा कार्डधारकांना धान्य सुरू करण्यात यावे अन्यथा एक जानेवारी नंतर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिला होता मात्र तहसीलदार आणि अन्न पुरवठा अधिकारी यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या या मागणीची दखल घेत एकतीस जानेवारी अखेर संख्येतील स्वस्त धान्य मिळत नसलेल्या रेशन कार्ड धारकांना अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत स्वस्त धान्याचा पुरवठा केला जाईल असं आश्वासन दिल्यानं हे आंदोलन एकतीस जानेवारी पर्यंत मागे घेण्यात आल्याची माहिती बिरादार यांनी दिली आहे एकतीस जानेवारी पर्यंत स्वस्त धान्य सुरू न झाल्यास एक तहसीलदार आणि अन्न पुरवठा आणून आंदोलन केलं जाईल असा इशारा त्यांनी दिलाय बोलताना ते म्हणाले की आज आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटना संघ शाखेच्या वतीने जतचे तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं होत कि एक, एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संघ गावातील रेशन धान्य कार्ड धारकांना अर्ज देऊन सुद्धा धान्य मिळालं नव्हतं त्याबाबत अर्ज दिला होता की एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या कार्यालयासमोर हलगीनाथ बोंबाबोब धरणे आंदोलन होतं त्याबाबत पूर्ण अधिकाऱ्यांनी तहसीलदार साहेबांनी आम्ही दिलेल्या अर्जाचा दखल घेऊन अन्न सुरक्षेचा जे अर्ज दिलाय दोन हजार बावीस पासून आज अखेरपर्यंतच्या कोणत्या कारणानुसार प्रलंबित राहिले होते त्याची चौकशी करून आम्हाला लेखी स्वरूपात अर्ज दिले की एकतीस जानेवारी जा महिना अखेर पर्यंत ज्या संघ गावातील कार्डधारकाने अर्ज दिलाय त्या अर्जदारांचा महिना पर्यंत धान्य चालू करतो म्हणून लेखी अर्ज दिलाय त्यामुळे आजचा आम्ही आंदोलन शांततेमध्ये आणि एक फेब्रुवारी पर्यंत तात्पुरता स्थगिती करत आहेत पण एकतीस जानेवारीच्या जा नंतर जर करता तुम्ही त्या कार्डधारकाला जर धान्य जर नाही मिळालं तर जेशे ते काम राहिलं तर तहसीलदार साहेबांना सूचना आहे तुमची खुर्ची आणि पूर्ण अधिकारची खुर्ची आम्ही जागेवर ठेवणार नाही खुर्ची आणून ह्या सांगली रोडवर ठेवून धान्य जागेवर वाटप केल्याशिवाय तुमच्या खुर्ची सोडणार नाही ही आमची ठाम भूमिका आहे त्यांचं म्हणणं आहे की सर्व्हर बंद असल्यामुळं काम व्हायला हो तयार नाही तहसीलदार साहेब दोन हजार बावीस पासून तुमच्या कार्यालयामध्ये अर्ज बंद आहे नोटा दिल्यानंतर सर्व्हर चालते आणि नोट प्रामाणिक काम आलं की सर्व्हर बंद पण पडते का असा आमचा प्रश्न येते त्यामुळे तुम्हाला आई है। एक एक आ, ही शेवटची संधी आहे एकवीस जानेवारी एकतीस जानेवारीच्या कार्डधारकाला जर धान्य नाही मिळालं तर आम्ही काय स्वाभिमानी शेतकरी संघटना गबसणार ना नाही तुमचा पोटा अधिकारी तुमची खुर्ची जागेवर आणून चांगली रोडवर ठेवून जोपर्यंत धान्य मिळणार नाही त्याला पोच करणार नाही तोपर्यंत तुम्हाला सुट्टी देणार नाही स्वाभिमानी शेतकरी संघटना हा विषयावर ठाम आहे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेच एकच गट्टे एकच गट्टे एक अन्न सुरक्षित कार्डावरती अर्ज देणारा कार्ड धडका धान्य कोण म्हणत देत नाही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच धन्यवाद